नमस्कार. महाराष्ट्राचं राजकारण मागच्या अडीच ते पावणे तीन महिन्यापासून ज्या प्रकरणाभोवती केंद्रित झालं होतं ते म्हणजे बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण. या हत्या प्रकरणातील मुख्य मास्टरमाइंड हा वाल्मिक कराडच असल्याचा दावा सीआयडीने दोन दिवसाआधी केला होता. त्यानंतर ते ज्यांचे निकटवर्ती आहेत त्या धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी सर्वच क्षेत्रातून राळ उठली होती आणि शेवटी म्हणजेच आज मंगळवार रोजी धनंजय मुंडेंचा राजीनामा शेवटी मी स्वीकारलेला आहे आणि तो पुढील प्रक्रियेसाठी राज्यपालांकडे पाठवलेला आहे असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांसमोर सांगितलं. तर या प्रकरणामध्ये काय काय घटना घडल्या ते सविस्तरपणे बघूया या व्हिडिओमध्ये. तर नऊ डिसेंबर रोजी सरपंच संतोष देशमुख यांची खंडणीच्या वादातून हत्या झाली होती. त्यानंतर सर्व आरोपी फरार झाले होते, परंतु विरोधकांनी आणि सत्तेतल्याच काही लोकप्रतिनिधींनी हे प्रकरण लावून धरलं. त्यानंतर सी डी I आणि सी बी आयचे विविध पथकं स्थापन करण्यात आली आणि आरोपीच्या शोधासाठी रवाना करण्यात आली. त्यानंतर हळूहळू सर्वच आरोपी जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले आणि पुढील कारवाई देखील सुरू झाली. दरम्यानच्या काळात विविध मोर्चे, उपोषण, आंदोलन यामुळे हे प्रकरण राज्यभर पसरले आणि तेव्हापासूनच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. यामध्ये विरोधक त्याचप्रमाणे सत्तेतील सुद्धा काही आमदार होते. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंगअप्पा सोनवणे, मनोज जरांगे पाटील, धनंजय मुंडेंच्या स्वतःच्या पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके, त्यांच्या पूर्वपत्नी करुणा मुंडे, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या सर्वांनी धनंजय मुंडेंच्या विरोधात राळ उठवून त्यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली होती. त्याचप्रमाणे हे प्रकरण लावून धरण्यात ज्यांचा मोठा हात होता ते म्हणजे suresh dhas. परंतु suresh dhas आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये दोन गुप्त भेटी झाल्याच्या बातम्या आल्या आणि suresh dhas यांच्यावर शंका उपस्थित करण्यात आली. suresh dhas यांनी सेटलमेंट केली अशाही बातम्या आल्या होत्या. एकाच व्यासपीठावरून या प्रकरणासाठी आवाज उठवणारे त्यांचे सहकारी मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा त्यांच्यावर शंका उपस्थित करून suresh dhas यांनी समाजाचा विश्वासघात केला असा प्रतिक्रिया त्यांच्यावर दिली होती. हिवाळी अधिवेशनामध्ये suresh dhas यांनी विधानसभेमध्ये संतोष देशमुख प्रकरणाचा मुद्दा चांगलाच हायलाईट केला होता आणि या मुद्द्यावर आरोपी जे कोणी असतील त्यांना लवकरात लवकर पोलिसांनी जेरबंद करून त्यांना योग्य ती शिक्षा मिळालीच पाहिजे अशी मागणी सरकारकडे केली होती. त्या मागणीवर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे म्हणाले होते की या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना पोलीस पकडून योग्य ती शिक्षा देतीलच. यामध्ये मग कोणाचेही नाव असो, ते valmik karad जरी असतील, ते कोणाच्या जवळचे असतील तरी त्यांना सोडण्यात येणार नाही. आणि त्याचप्रमाणे एक मार्च रोजी सी I डीने केलेल्या दाव्यामध्ये असं समोर आलं की वाल्मिक कराडच्या हत्येचा मुख्य सूत्रधार होता आणि खंडणीच्या प्रकरणामध्ये ही हत्या झाली होती. त्याचप्रमाणे आरोपीच्या मोबाईलमधील पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो समोर आले होते. मारहाण करतानाचे हे फोटो असून हे फोटो अत्यंत अत्यंत क्रूर व निष्ठुरपणाचा कळस गाठणारी होती व संतोष देशमुखांना कसं कसं निर्घृणपणे मारण्यात आलं हे या व्हिडिओमधून समोर आल्याचंही सी I डीने स्पष्ट केलं. हे सर्व व्हिडिओ फोटो समोर आल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या पूर्वपत्नी करुणा मुंडे यांनी असं म्हटलं होतं की सोमवारीच त्यांचा राजीनामा घेतला जाईल, परंतु सोमवारी हा राजीनामा न होता आज रोजी चार मार्च मंगळवारला धनंजय मुंडे यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला असे त्यांनी स्वतः सांगितले. तर एकंदरीत या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल आपलं मत काय, या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.